अतिशय महत्वाची बातमी, बच्चू कडूंच्या बालेकिल्ल्यात भाजपाचे प्रवीण तायडे यांनी विजयाचा गुलाल उधळलाय. महत्वाची बातमी आहे. तर अमरावती जिल्ह्याच्या अतिमहत्व मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अचलपूर मतदारसंघात बच्चू कडू गेल्या 20 वर्षांपासून सतत आमदार राहिलेले होते. तर या विधानसभा निवडणुकीत सुद्धा बच्चू कडू आमदार होतील असा दावा त्यांनी केला होता. मात्र या अचलपूर मतदारसंघात 2024च्या विधानसभा निवडणुकीत राजकीय चित्र वेगळेच दिसून आले. तर या मतदारसंघात बच्चू कडू यांच्या विरोधात भाजपचे प्रवीण तायडे अशी थेट लढत पाहायला मिळाली. या मतदारसंघात प्रवीण तायडे हे नवीन चेहरा असल्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी राहणार की नाही असे चित्र दिसून आले होते. मात्र आज निवडणूक निकाल लागल्यानंतर सर्वसामान्य घरातील व्यक्ती असलेले प्रवीण तायडे यांनी अचलपूर मतदारसंघात बच्चू कडूंना पराभूत करून एक इतिहास घडवला आहे. तर भाजपने बच्चू कडू यांचा पराभव करण्यासाठी चांगलीच रणनीती आखली होती व भाजपची ही रणनीती अखेर यश प्राप्त करण्यास सफल झाली आहे. तब्बल 20,000च्या जवळपास प्रवीण तायडे यांनी मताचा लीड घेऊन बच्चू कडू यांचा पराभव केला आहे. तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने अचलपूर मतदारसंघात आता विजयाचा जल्लोष साजरा करण्यात येत आहे.